नमस्कार मित्रांनो, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बोलणार आहे मी पुस्तकाबद्दल. पोलीस भरतीसाठी नेमकी पुस्तकं वाचायची कोणती त्याबद्दल मी माहिती देणार आहे एकदम शॉर्टकटमध्ये. आपल्याला पोलीस भरतीचे समजा एकूण चार विषय आहे, तर चार विषयासाठी आपल्याला चार पुस्तकं पाहिजे आणि ते चारही पुस्तकं आपल्या जवळ आहे सध्या. ठीक आहे, तर पहा, मी या व्हिड या अगोदर व्हिडिओ बनवला होता, या विषयावर व्हिडिओ बनवला होता मी की नेमके चार पुस्तकं कोणते, त्याला दोन ते अडीच लाखाच्या वरती व्ह्यू गेलेले आहे आणि तो व्हिडिओ आपल्या मी घरी बनवला होता आणि त्याच्यावर व्ह्यू भरपूर आहे आणि चॅनलवर प्रथम पहिल्या नंबरवर तोच व्हिडिओ आपल्या. या हा व्हिडिओ पुन्हा एकदा जे ज्या लोकांना तो व्हिडिओ पाहिला नसन, जे विद्यार्थी आपले त्या मुलांनी तो व्हिडिओ पाहिला नसन त्यांच्याकरिता हा व्हिडिओ मी बनवत आहे. ठीक आहे, सगळ्यात पहिले तर जी केच्या पुस्तकाबद्दल मी थोडं तुम्हाला माहिती सांगून देतो. हे जे जी केचं पुस्तक मी दाखवतो आहे तुम्हाला, हे पुस्तक पाहून घ्या, स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही याचा. मी कोणत्याही पुस्तकाचा प्रचार करत नाही आहे. पुस्तकं जे पोट्टे ग्रामीण भागातले आहे किंवा जे क्लासेस लावू शकत नाही, ज्याला घरीच तयारी करायची आहे, असे पोरं शक्यतो पुस्तकाची म्हणजे माहिती पाहत असतात की कोणतं पुस्तक चांगलं आहे जेणेकरून मी घरीच अभ्यास चांगला करू शकन, त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. पहा, हे जे पुस्तक आहे त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही. हे आहे मेगा पब्लिकेशन भुतेकारचं सामान्य ज्ञान. ह्याच्यात फक्त जी के तुमचं कव्हर होईल आणि याच्यात एवढं मटेरियल आहे म्हणजे बारीक अक्षरात लिहिलेलं आहे, मटेरियल जास्त आहे, म्हणून एकाच पुस्तकात तुमचं सर्व काम होऊन जाते. फक्त तुम्हाला करंट अफेअर वाचावं लागेल वेगळं, कारण याच्यात करंट नाही आहे, चालू घडामोडी सोडून बाकी सर्व विषय याच्यात आहे. मी मुलांना एकाच पुस्तकातून शिकवत नाही. ठीक आहे, तर स मी तुम्हाला सजेस्ट करू राहिलो फास्ट ट्रॅकचं सतीश वसेचं, परंतु मी तीन ते चार पुस्तकं वापरतो गणित शिकवासाठी, कारण आपण वेगवेगळ्या पद्धतीचे गणित शिकवतो पोरांना. तर तुम्ही जर घरी समजा अभ्यास करायचा असेल तुम्हाला तर तुम्ही फास्ट ट्रॅक हे पुस्तक वापरू शकता. याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या. ठीक आहे, हे पुस्तक खतरनाक आहे, याच्यात भरपूर गणितं पेपरले आलेले आणि प्लस संभाव्य गणितं दिलेले आहे. म्हणजे बुद्धिमत्ता पण दहा ते पंधरा प्रश्न पोलीस भरतीले येते आणि हे दहा ते पंधरा प्रश्न आपल्याला कसे कव्हर करायचे, तर हे पण सतीश वसेचंच बुद्धिमत्ता पुस्तक आहे. या पुस्तकातून तुम्ही अभ्यास चांगला करू शकता. याचा तुम्ही एक स्क्रीनशॉट काढून घ्या. ठीक आहे, हे पुस्तक बुद्धिमत्तेसाठी चांगलं आहे. हेच पुस्तक मी वापरतो बुद्धिमत्तेसाठी. बुद्धिमत्ता काही जास्त नसते, याच्यातून भरपूर मटेरियल याच्यातून मला भेटून जाते. ठीक आहे, आता आपण पाहू मराठी व्याकरणाबद्दल, कारण मराठी एक विषय आहे, इंग्लिश व्याकरण तर पोलीस भरतीला नाही आहे, मराठी व्याकरण आहे. मराठीसाठी आपण बाळासाहेब शिंदेचं सजेस्ट करू राहिलो, कारण की मोरा वाळंबे जे पुस्तक आहे, मोरा वाळंबे थोडं कठीण आहे, म्हणजे लँग्वेज समजायला थोडी भारी जाते, मुलांना लक्षात नाही येणार, म्हणून शक्यतो तुम्ही बाळासाहेब शिंदेचं मराठी व्याकरण हे पुस्तक स्क्रीनशॉट काढून घ्या.
हे पुस्तक शक्यतो वापरा, कारण की हे चार पुस्तकं ज्याच्याकडे आहे तो समजून घ्या प्रॉपर तयारी करू राहिला स्पर्धा परीक्षेची. आता फक्त पोलीस भरतीची नाही म्हणतात, कारण की मी फक्त पोलीस भरतीचे क्लासेस नाही तर आपलं संपूर्ण सरळ सेवा भरतीचे क्लासेस असते आणि त्याच्यासाठी हे चार पुस्तकं असणं आवश्यक आहे जवळ. आणि इतरही पुस्तकं वापरास लागते जर एक्स्ट्रा अपडेट किंवा अपग्रेड द्यायचं असेल मुलांना. पण तुम्ही जर सुरुवात करत असाल तर या पुस्तकापासून करू शकता. आता याच्या व्यतिरिक्त अजून कोणतं पुस्तक तुम्हाला करायला पाहिजे जेणेकरून पोलीस भरतीमध्ये तुमचा चांगला स्कोर येईल.
एकलव्य कोचिंग क्लासेसमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, अमरावती शहरात किंवा भातकुली या ठिकाणी तुम्हाला ऑफलाईन पोलीस भरती किंवा इतर सरळ सेवा भरतीची तयारी करायची असेल तर तुम्ही आम्हाला नक्की संपर्क करू शकतात. मित्रांनो, आपण या बॅचमध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि जी के या चार विषयाची संपूर्ण बेसिकपासून तयारी करून घेत आहोत. आपला पत्ता आहे अमरावती, गोपालनगर, राजीव गांधी शाळेपाशी, दत्त मंदिरासमोर, एकलव्य कोचिंग क्लासेस, अमरावती. आणि दुसरा पत्ता आहे आपला भातकुली बस स्टॉप, सनके मार्केटजवळ, भातकुली. तर मित्रांनो, बॅच जॉईन करण्याकरिता आपला खालीलप्रमाणे संपर्क आहे nine double six five double zero six four nine three, Ashwin Pande sir, Amravati. धन्यवाद.
ठीक आहे, तर याच्यासाठी मी तुम्हाला आणखी एक सजेस्ट करतो जे स्क्रीनवर दिसेल तुम्हाला हे पुस्तक पहा. हे आहे नोबेल, नोबेलचा पेपर सेट. नवीन दरवर्षी हा पेपर सेट येत असते, म्हणजे पोलीस भरती झाली की पेपर सेट येत असते. हा पेपर सेट तुम्ही घेऊन घ्या. हा अभ्यास चालू असताना दोन तास तुम्ही रेग्युलर पेपर सेटले द्या, म्हणजे तुमचा अभ्यास लवकरात लवकर कव्हर होईल. म्हणजे फक्त पुस्तकीच नॉलेज नाही तर तुम्हाला पेपरचं नॉलेजही येऊन जाते. ठीक आहे, मी शक्यतो कमी वेळात जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करतो. आता माझी ह्या चार पुस्तकाबद्दल माहिती देऊन झालेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल किंवा थोडा इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनललासुद्धा आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे मित्रांनो, चला भेटू, धन्यवाद.